हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. एक लाईक केला आहे. बरं बरं, thank you. ए श्री, ए बानी, लाईक करा. जेवण झालं का? मी जेवण करायला. ए ಮನ್ಯಾಗ ಆಡಲ್ಲ ನೀರ್ನಾಗ ಎಲ್ಲಿ ಆಡ್ಲಿತ್ತಿ? ಹೊಲ್ಸ್ ನೀರ್ನಾಗ ಚಾನು ಕರ್ಕೊಂಡ್ ಬಾ. ಹಾಯ್. ಏ ಇಲ್ಲಿ ಬಾ, ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಕೂಡಾಗತ್ತಿ. ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ. ಲೈಕ್ करा. हाय, जेवण करायला मी आत्ता जेवण. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? लाईक करा. सोमा सोमा. ए बागी मुಚ್ಚದು. लाईक करा. हां, झालं. बर बर. या नाही तो. नमस्कार.
कुठून बोलता? मी सोलापूर जिल्हा. लाईक करा, लाईक करा. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. जेवण झालं का? हे गु खरना, गु खा गु. सुपर चॅट कर. हाय, लाईक करा. श्री, ए श्री, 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 हाय. तू सांगू नको. कमी खाऊ दे, जास्त खाऊ दे, माझं मर्जी. तू का कोण आहे सांगणारा? जेवण करता काय? हो, जेवण करायला. झालं का तुमचं सर्वांचं जेवण? हाय. खा मग, मला काय, खाते की मी. तू सांगणार कोण? व्हिडिओ कॉल कर. कोण आहे बाबा तू? आमदार आहे का खासदार आहे व्हिडिओ कॉल करायला? कुठलं बघू बाबा तुला मुली, एखादं मुलगी, मुली सापडे ना आता. ए, पागल मत चालू की रे, घुस मारतो नाही तो. आम्हाला बोलावलंय की या जेवण करू म्हणून. जेवण करायला. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? हो. कोण दिले? लाईक करा.
ನೀನು ಮನ್ಕೋ ಹೋಗತ್ ಹೇಳ್ತೀನಿ ನಾ ಈಗ. काय झालं का जेवण ज्योती ताई? हो, जेवण करायला. जानू जेवली का? हो, जेवले. जानू पण जेवले. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. शिव्या कशाला देता? कोणाला शिव्या द्यायला? हा, गावठी. गावठी आहे. तू शहरी आहे काय? तू पण माणूस आहे आणि आम्ही पण माणूसच आहे गावठी. तू जनावर, आम्ही माणसं असं नाही. ज्योतिताई जेवण करत वाटतं. हा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गावठी शहरी म्हणे, इथं गावठीचं काढायला आलाय डुक्कर तोंड घेऊन. तुम्ही पण माणूस आहे. तुला काय दिसतंय? जेवायला वाढो. हाय, लाईक, thank you. तू ना माणूस नाही वाटतं मला तर, असंच वाटतंय. MH 12 Rajput. ही करायला काय झालं? लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भाजी तिखट झाली का? हां. <laughs> इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मराठी किंवा हिंदीमध्ये करा. तिखट भाजी खाताय का? हां. हाय राणीताई, जेवण झालं का?
मी जेवण करायला. हाय, आमचे पाहुणे.
मम्मा. दादा.
हाय. अगं चालू आहे, आग चालू आहे. काय आग चालू आहे? मटणाची भाजी आहे का? मटण खात नाही आम्ही, व्हेज. लाईक करा. हाय दम. हो, झालं बरं. हाय. दम रे तंगी. तुमचं सर्वांचं झालं का जेवण? ते नो. चांगलं कमेंट टाका बर का, नाहीतर माझ्या तोंडाने शिव्या घालावं लागतंय. जेवण झालं का? करायला जेवण. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? हो, कुठं ना आहोत तुम्ही? मी सोलापूर जिल्हा. माझं नाही झालं जेवण. होय का? मग करून घ्या जेवण. लाईक करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सुपर चॅट करा मित्रांनो, सुपर चॅट करा. आज एक तर सुपर चॅट व्हावं. दादा, MSHESHRAO super chat कर ना. बरं हो, मला विचारत आहे का जेवणचं? सर्वांना विचारते मी, जेवढ्या लोक आहेत ना माझ्या लाईव्हवर सर्वांना विचारायला, तुला एकट्यालाच नाही. मटन मच्छी खाता का? नाही, फक्त व्हेज. सुपर चॅट काय राहते ते? सुपर चॅट बघा, क्लिक करा, कळतंय.
दादा, दादीला.
ತಿಂದಿದಿ ಆ ಮಾಡು.
ಪಪ್ಪ.
ಹೇಳಿ.
ನೋಡಿ.
ಚಪಾತಿ ಮ್ಯಾಗ ಹಚ್ಚಲ ಗಂಗಾಳದಾಗ? ಎಣ್ಣೆ ತರಬೇಕಾಗಿತ್ತು.
ಯಾವ್ದು ಮನೆ?
ಇದು ನನಗೆ ತರ್ತಿ ಬಿತ್ಲ ತಂದು. ಅದಿದು ಭಾರ ಈ ಥರ ಇದು.
ಹ್ಮ್. ಹೊಡ್ದವ?
ಹೇಳಿ. ಯಾನ್ ಮಾಡ್ಯಾತ? ಆಗವ್ ಮಾಡ್ಯಾತ? ಯಾನ್ ಆಗವ್ ಮಾಡಿದ? ಹೇ ಆಗವ.
ಇಲ್ಲ.
ಅದು ಫ್ಯಾನ್ ಬಂದ್ ಮಾಡೋ, ಸಾಕು ಸಾಕು.
ಹ್ಮ್.
बंद ಮಾಡ್ತಾರ.